नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं Sakhi Sangini Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुमच्याबरोबर उन्हाळा स्पेशल दह्यापासून थंडगार मठ्ठा कसा करायचा ते शेअर करते. मठ्ठा करण्यासाठी मी तीन चमचे दही मातीच्या भांड्यात घेतला आहे. आता हे दही चांगलं विस्करने एका मिनिटांपर्यंत फेटून घ्यायचं आहे. दही चांगलं फेटून झाल्यावरती यामध्ये पाच ते सहा बर्फाचे खडे घालायचे, सोबतच एक कप थंडगार पाणी घालायचे. त्याचबरोबर एक लहान चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर घालायची आहे, सोबतच पाव चमचा मिरेपूड घालायची आहे, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे विस्करणे चांगलं एका मिनिटांपर्यंत फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि हे विस्करणे चांगलं फेटून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मठ्ठा कितपत पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी अधिक करू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर सोबतच थोडंसं आलं किसून घालायचं व हे सर्व एकत्र मिक्स करायचं आणि हा मठ्ठा थंडगारच सर्व करायचा.
जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत Sakhi Sangini Kitchenच्या पुढल्या भागात. धन्यवाद.